मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकतात की आपण ज्या लेवल टेलिग्राम चॅनलला देतो त्या किती परफेक्टली वर्क करतात. मार्केट लास्ट ट्रेडिंग सेशनला ओपन झालं, बरोबर सपोर्ट घेतला, बाउन्स बॅक घेतला, त्याला ब्रेक केलं. खालची लेवल आपण दिलीच नव्हती कारण आपल्याला अंदाजा नव्हता की तीही ब्रेक करेल. आणि प्रिव्हियसला आपण कधी पाहिलं तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता लेवल किती ॲक्युरेट प्रमाणे इथे काम करता. हे निफ्टीमध्येच होता का? तर नाही, तर बँक निफ्टीमध्येही तुम्ही पाहू शकतात एक्झॅक्टली लेवल आहे. यांना क्रॉस चेक करायचं आहे तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही रिअल टाईममध्ये ह्या लेवल कधी प्रोव्हाइड केला आणि कशा प्रकारे वर्क करता ते चेकआउट करू शकता. आता येणाऱ्या वीकमध्ये आपली स्ट्रॅटर्जी काय असणार आहे ते आपण चेकआउट करून घेऊयात. तर मित्रांनो, इथे वन वीकचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, दोन एप्रिल मागच्या अनालिसिसचा व्हिडिओ कधी पाहिला असेल त्याच्यात आपण सांगितलं होतं की दोन एप्रिल नंतर मार्केटला एक डायरेक्शन मिळू शकतं. का? कारण अमेरिका टेरिफ लावणार होते आणि ते टेरिफ आपल्यावर लागू झालेलं आहे. आणि तुम्ही कधी अमेरिकेच्या मार्केटला ट्रॅक केलं तर दोन दिवसामध्ये ते कमीत कमी साडेचार हजार पॉईंट डाऊनफॉल झालेला आहे मित्रांनो डाव जोन्समध्ये. लास्ट ट्रेडिंग सेशनमध्ये जवळपास अडीच हजारच्या आसपास डाव जोन्स खाली आलेलं होतं. पाच पर्सेंटेज ते एका दिवसात ड्रॉप झालेला आहे. पण आपल्या इथे एवढा अजून त्याचा असर दिसत नाही. त्यामुळे आपल्याला आता लेवलवर अधिक लक्ष द्यायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, मार्केटमध्ये कोणतीही सिच्युएशन येऊ द्या, लेवल परफेक्टली काम करा. ते कसं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते समजणारच आहे. सर्वात पहिले इथे आपण वन वीकचा चार्ट लावलेला आणि तुम्ही कधी इथे नीट पाहिलं तर जिथून मागच्या टायमाला रजिस्टन्स घेतलेलं होतं त्याच ठिकाणून आपल्याला एक सेलिंगचं प्रेशर दिसतंय. मागच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सपोर्ट आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतो, इथपर्यंत मार्केट इझिली येऊ शकतं कधी वरची लेवलला ब्रेक केलं नाही तर. तर हे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. याच्या खाली आपल्याला नवीन सेलिंग प्रेशर पाहायला मिळेल, याच्यावरती मार्केट जाईल. आता ह्या रेंजमध्ये आणि सध्या निगेटिव्हिटी आहे तर मार्केट खाली आला तो कुठपर्यंत येऊ शकतं, बावीस हजारच्या आसपास मार्केट परत आपल्याला दिसू शकतं. वन वीकच्या चार्ट पॅटर्ननुसार आपण आता डेच्या टाइम फ्रेमवर जाऊया. आता मित्रांनो, इथे डेची टाइम फ्रेम लावली आणि डेच्या टाइम फ्रेममध्ये पण तुम्ही पाहिलं तर सिमिलर रजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणून लेवल आणि प्राइस ॲक्शन महत्त्वाची असते मित्रांनो, की मार्केट कुठून टर्न घेणार आहे हे आपल्याला त्या तिथून अंदाज बांधता येतो. एक्झॅक्टली पाहू शकता तुम्ही की मार्केटने त्याच तिथून हे रिजेक्शन घेतलं. आता पहिला सपोर्टवर मार्केट येऊन गेलं की जो इथे लास्ट टायमाला मार्केटने सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक घेतलेला होता. इथून मार्केट वर गेलं, इथे आल्यानंतर मार्केट परत साईडवेज झालं होतं आणि मग त्याला ब्रेक केलं होतं. इथे आल्यावर पण डोजी कॅन्डल बनली, म्हणजे थांबलं होतं मार्केट आणि परत आता त्या लेवलला येऊन मार्केट क्लोज झालेलं आहे. मग आता ही लेवल कधी ब्रेक झाली तो कुठपर्यंत येऊ शकतं? बरोबर, तुम्ही कधी रेग्युलर व्हिडिओ पाहता तुम्हाला माहिती लास्ट सपोर्ट हा आहे या ठिकाणापर्यंत वन डेच्या कॅन्डलनुसार आपल्याला मार्केट येताना दिसू शकतं. बुलिश केव्हा व्हायचं आहे? जेव्हा ही लेवल ब्रेक होईल त्या हे आपलं वरचं टार्गेट राहील आणि हे कधी ब्रेक झालं तर आपलं हे टार्गेट राहील. पण कधी ही लेवल ब्रेक झाली तर नवीन लेवल आपल्याला खालच्या साईडला पाहायला मिळणार आहे. आता इंट्राडेसाठी आपण काही लेवल काढून घेऊयात. तर मित्रांनो, पंधरा मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर आले आणि मेन म्हणजे पुढच्या वीकमध्ये ना आर बी आयची पॉलिसीसुद्धा येणार आहे, ते पण थोडंसं मार्केटला डिसिजन फॅक्टर देऊ शकतं बँकिंग सेक्टरसाठी. तर आता सर्वात पहिले आपण काय करणार आहे, रजिस्टन्स आयडेंटिफाय करणार आहे. त्याच्यासाठी मला सर्वात पहिले इंट्राडेमध्ये पहिलं रजिस्टन्स हे पाहायला मिळतंय मित्रांनो, की ज्याला मी इथे मार्क करून घेतलं आहे. त्यानंतर कधी ही लेवल ब्रेक झाली तर पुढचं रजिस्टन्स माझ्यासाठी हे राहणार आहे की ह्या ठिकाणापर्यंत मार्केट येऊ शकतं आणि यालाही कधी ब्रेक केलं मित्रांनो तर लास्ट रजिस्टन्स हे इंट्राडेसाठी हे राहणार आहे. आणि कधी याच्या वर गेलं तर तुम्हाला माहिती आहे टेलिग्राम चॅनलला आपण लेवल प्रोव्हाइड करू पुढच्या. आता खाली सपोर्ट, तर लास्ट ट्रेडिंग सेशनला मार्केटने जिथे सपोर्ट घेतला आहे तो एक मेन आपल्यासाठी सपोर्ट आहे की हा एक सपोर्ट आपल्याला पाहायला मिळेल. पण आता याच्या खाली कधी गेलं त्याच्यासाठी आपल्याला थोडासा चार्ट क्वीज करावा लागेल आणि क्वीज करून थोडंसं मागे जाऊन आपल्याला पाहावं लागेल की मार्केटने लास्ट टायमाला सपोर्ट कुठे घेतला होता. तर ही एक लेवल आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो की ती कधी ब्रेक झाली तर इथपर्यंत मार्केट येताना आपल्याला दिसेल आणि कधी ती ब्रेक झाली तर लास्ट ट्रेडिंग सपोर्ट आपण या ठिकाणी हा आयडेंटिफाय करू शकतो. आपण तीन तीनच रजिस्टर आणि सपोर्ट आयडेंटिफाय करतो नेहमी आणि बाकीचे त्या लेवलला कधी ब्रेक झालं तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा अपडेट करतो. व्हिडिओ कधी आवडला असेल किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.